श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्ती करत असताना, पारायण करत असताना तुमच्या बाबतीत एक अनुभव येतो का की पारायण करायला लागल्यानंतर स्वामी सेवा करत असताना अनेक वेळा म्हणजे अचानकच तुमचा त्रास वाढला आहे असं कधी जाणवतं का? की असं कधी वाटतं का की स्वामी सेवा करण्याच्या आधी जरा बरं होतं, पण स्वामी सेवा करायला लागल्यापासून किंवा करायला लागल्यापासून आपल्या आयुष्यात खरं तर अडचणी वाढायला लागल्यात. अनेक वेळा होतं काय बघा की गुरुचरित्र पारायण जर आपण पहिल्यांदा करणार असतो, जेव्हा पहिल्यांदा आपण पारायण करण्यासाठी किंवा स्वामी सेवा करायला लागतो तर कधीकधी असं होतं की खूप चांगले अनुभव येतात आणि कधीकधी असाही अनुभव येतो की अनेक वेळा विनाकारणच घरामध्ये भांडणं वगैरे होतात, आपल्याला स्वतःला अस्वस्थ वाटायला लागतं. म्हणजे आपण देवपूजा करायला लागलो की आपलं मन लागत नाही. अनेक वेळा मनामध्ये नकारात्मक विचार येतात, असं कशातही लक्ष लागत नाही. आणि देवपूजा करत असताना शिवाय पारायण वगैरे करत असताना अनेक वेळा आपल्याकडून काही सांडलवंड होते, असं कशातच लक्ष लागत नाही. तर असं तुमच्या बाबतीत होते का? आणि होत असेल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की नको बाबा आपण स्वामी सेवा करायलाच नको, असं जर होणार असेल तर त्यापेक्षा न केलेलंच बरं आहे. तर ती तुमची फार मोठी चूक आहे. कारण कसं असतं की स्वामी सेवा करणं म्हणजे स्वामी सेवेमध्ये जाणं ही काही साधी गोष्ट नाही. स्वामी सेवेमध्ये जाणारा व्यक्ती हा अतिशय भाग्यवान असतो. त्यामुळं कसं आहे की स्वामी अनेक वेळा परीक्षा बघत असतात. त्यामुळं आपण स्वामी सेवा करत असताना अनेक वेळा आपल्याकडून अशा गोष्टी होत राहतात. आता मी ज्यावेळी मी पहिल्यांदा पारायण करायला घेतलं त्यावेळी मलाही अनेक वेळा असंच वाटायचं. मी पहिल्यांदा पारायण केलं त्यावेळी मांडणी करून झाल्यानंतर ज्यावेळी मी उदबत्ती अशी लावली देवापुढं तर त्यावेळी चुकून ती उदबत्ती माझ्याकडनं पडली आणि पारायणाला वरती चौरंगावरती जे कापड अंथरलं होतं त्याला धक्का लागला आणि चुकून थोडंसं कापड ठिणगी पडली आणि थोडंसं कापड तिथंच जळालं. तर खरं तर हे बघून मला अगदीच म्हणजे असं वाटलं की असं कसं काय, आपण तर देवाचं इतकं सगळं करतोय आणि देव असा कसा काय. पण खरं सांगायचं म्हटलं तर ती गोष्ट म्हणजे परमेश्वर खरं तर घडवून आणतच नाही, कारण आपल्या अवतीभोवती नेहमी एक नकारात्मक ऊर्जा वावरत असते. आणि ज्या घरात परमेश्वराचं नामस्मरण घेतलं जातं, परमेश्वराचं नाव घेतलं जातं, तेथे नकारात्मक ऊर्जेला राहता येत नाही, तिला तिथून बाहेर जावेच लागतं. म्हणून ती अनेक वेळा अशा गोष्टी घडवून आणते. त्यामुळं अनेक वेळा आपल्याकडून देवपूजा करत असताना आपलं मन लागत नाही, आपल्या हातातून काही सांडलवंड होते, अनेकदा आपलं लक्षच लागत नाही. अनेक वेळा आपल्याला म्हणजे झोप वगैरे येते किंवा पारायण करताना, वाचन करत असताना अनेक वेळा मन एकाग्र होत नाही. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर तुम्ही अजिबात खचून जाऊ नका. तुमची सेवा तशीच पुढं चालू ठेवा. अगदी खंड अजिबात पडू देऊ नका. तुम्हाला थोडा त्रास झाला की थोडा वेळ तुम्ही बाजूला बसू शकता, पण नंतर पुन्हा आणखीन जो काही तुम्ही संकल्प केला आहे तो पूर्ण करा. सेवेमध्ये अजिबात खंड पडू देऊ नका. बघा, एक दिवस असा येईल जेथे तुम्हालाच ह्या सगळ्या गोष्टीचा खूप आनंद होईल. तुम्हालाच असं वाटेल की स्वामी सेवा जर आपण बंद केली असती तर कदाचित हा चांगला अनुभव आपल्याला मिळाला नसता. त्यामुळं तुम्ही स्वामी सेवेमध्ये अजिबात खंड पडू देऊ नका, तशी सुरू ठेवा. आपल्याला अनेक वेळा असं वाटतं की स्वामी सेवा करणारीच लोकं नेहमी दुःखात का असतात किंवा जे स्वामी सेवा करतात, जी देवदेव करतात त्यांनाच नेहमी त्रास का होतो? पण खरं सांगायचं म्हटलं तर स्वामी ज्या भक्तांची परीक्षा बघतात त्याच भक्तांना स्वामी भरभरून देतही असतात. पण परीक्षा बघतात कारण त्यांना बघायचं असतं की हा भक्त त्याच्या निश्चयावरती किती अढळ आहे. म्हणजे त्यांनी फक्त संकल्प केला आहे, मनापासून करणार आहे का फक्त दिखावा चालला आहे. म्हणजे थोडे दिवस जर आपण स्वामी सेवा केली आणि नंतर नको बाबा आपल्याला खूप त्रास होते सोडूनच दिलं तर याला काहीच अर्थ राहत नाही. मग स्वामीच्या परीक्षेमध्ये आपण अनुत्तीर्ण झालो असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं काय आहे की स्वामी अनेक वेळा खऱ्या भक्तांचीच परीक्षा बघत असतात. पण आपण जर थोडा जास्त विचार केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की स्वामी परीक्षा बघतात पण त्यातून मार्गही दाखवतात. अनेक वेळा आपल्याला म्हणजे खूप असं वैताग वगैरे येतो की नकोच वाटतं कुठली गोष्ट, अगदी कंटाळा येतो, स्वामी सेवा करायचा सुद्धा कंटाळा येतो, जीव अगदी नकोसा होतो. पण नेमकं लगेचच दुसऱ्याच दिवशी परिस्थिती पूर्णपणे पालटलेली असते. खरं तर हाच आहे स्वामी सेवेचा महिमा. आपलं मन बैचैन झालं की आपण अनेक वेळा नकारात्मक विचार करायला लागतो. खरं तर हीच आपली चूक असते. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या मार्गावर न जाणं ही तर खरं स्वामींची इच्छा असते. पण अनेक वेळा होतं काय की आपण सांसारिक माणसं छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये अडकून पडतो. आपल्या मनाला त्रास झाला की आपल्याला असं वाटतं की स्वामी सेवा न केलेलीच बरी, स्वामी सेवा करत नव्हतो त्याच वेळी खरं तर बरं होतं का काय. पण खरं सांगायचं म्हटलं तर स्वामी सेवा करणं ही साधी गोष्ट नव्हे. स्वामी सेवेमध्ये जाणारा व्यक्ती हा भाग्यवान असतो. आणि त्यामुळं स्वामी सेवा करत असताना आपल्याला जर असा अनुभव आला की अनेक वेळा आपलं स्वामी सेवेमध्ये मन लागत नाही, काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतायत, त्रास नेमका जास्त वाढायला लागला आहे, तर खरं तर असं समजून जा की स्वामी परीक्षा घेत आहेत. मग परीक्षा घेत आहेत म्हणजे ते फक्त त्रासच देत राहणार असं नाही, तर पुढं आपण आपल्या निश्चयापासून आपण ढळायचं नाही. आपण जो काही संकल्प केला आहे तो पूर्ण करायचा. मग बघा, स्वामी परीक्षा, जे स्वामी आपले परीक्षा घेतात ते स्वामी आपल्याला इतकं देतील की आपल्याला कदाचित स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपल्याला इतकं काही मिळून जाईल. त्यामुळं स्वामी सेवा करत असताना नकारात्मक विचार येत असतील तर त्यांना दूर ठेवा आणि स्वामी सेवेपासून दूर जाऊ नका. जो काही संकल्प केला आहे तो पूर्ण नक्कीच करा आणि जितकी होईल तितकी जास्तीत जास्त स्वामी सेवा करा. उठता बसता तुम्ही नामस्मरण केलं तरी चालण्यासारखं आहे. मग बघा, एखाद्या वेळी तुम्हाला स्वतःहूनच जी गोष्ट म्हणजे पारायणं वगैरे सुरुवातीला अवघड वाटली तर तीच पारायणं तुम्ही सहजपणे करू शकाल. माझाही तोच अनुभव आहे. मला गुरुचरित्र पारायण म्हणजे काय हे खरं तर माहितीही नव्हतं, त्याचे नियम काय माहिती नव्हते. पण आत्ता अनेक पारायणं केल्यानंतर मला खरंच असं वाटतं की मी आधीच ती करायला पाहिजे होती. त्यामुळं तुम्हीसुद्धा स्वामी सेवेमध्ये आला नसाल तर नक्कीच स्वामी सेवा आजपासून सुरू करा. बघा, कितीतरी चांगला अनुभव तुम्हाला येईलच. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.